नांदगाव शहरातील हुतात्मा चौकात प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने आज सकाळी विविध मागण्यांसाठी तीव्र चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे काही काळासाठी राष्ट्रीय महामार्ग एन-753 वरील वाहतूक ठप्प झाली होती. या आंदोलनात शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार आणि सर्वसामान्य कामगार वर्गानं मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाच्या विरोधात तीव्र रोष व्यक्त केलाय. शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमाफी द्यावी, दिव्यांग लाभार्थ्यांची प्रलंबित प्रकरणे मंजूर करावी, शासकीय योजनांचा लाभ सर्वसामान्य सुलभपणे मिळावा, नांदगाव सेतू कार्यालयातील भोंगळ व गैरकारभार त्वरित थांबवावा, ऑनलाईन सेवा सुरू असताना सेतू कार्यालय अजूनही ऑफलाईन कसं? प्रहार दिव्यांग संघटनेचे तालुकाध्यक्ष नरेंद्र महाजन यांनी प्रशासनावर थेट आरोप करत सांगितलं की गेल्या 6 महिन्यांपासून अर्ज मंजूर होत नाहीत. ऑनलाईन सेवा असूनही येथे अजूनही ऑफलाईन पावत्या दिल्या जातात. सेतू कार्यालयात गंभीर गैरप्रकार सुरू आहेत. हा आमच्या न्यायाच्या लढ्याचा भाग आहे. शिवदास पथे, सुभाष वाणी, विनोद गुंजाळ यांसारख्या लाभार्थ्यांनी देखील आपले प्रामाणिकपणे सादर केलेले प्रकरण मंजूर न झाल्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. या आंदोलनामुळे हुतात्मा चौक परिसरात काही काळ तणावाचं आणि गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस बंदोबस्तात आंदोलन शांततेत पार पडलंय. मात्र संघटनेनं तहसील प्रशासनाला स्पष्ट इशारा दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.